इथे मी शेंगदाणे घेतले एक वाटी. आपल्याला भेंडी फ्राय करायची. तवा मी इथं तापत ठेवलाय. आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. असे मस्त खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. छान भाजलेत. थंड करून हे कुटून घ्यायचे, जाडसर असे कुटून घ्यायचे. इथे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतली. दोनशे ग्रॅम भेंडी घेतली मी, पाव किलोपेक्षा कमी आहे. आता हिला आपण उभे काप करून घ्यायचे भेंडीचे. ह्या स्वच्छ धुवून पुसून घेतली. अशा प्रकारे काप करायचे असे. असं जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घेतलं. जाडच करायचं, बारीक नाही करायचं जास्त. असं करून घेतलं छान. इथे असे काप करून घेतले मी भेंडीचे. आपण जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घेतलंय ना, ते दोन चमचे कूट घ्यायचं. चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि एक चमचा लाल तिखट घेतलंय, माझं घरगुती तिखट आहे हा. मिक्स करून घ्यायचं छान. असं भेंडीत भरून घ्यायचं तिखट, मीठ आणि कूट शेंगदाण्याचं. अशा सगळ्या भेंड्या मी भरून घेते. इथे मी तवा तापत ठेवला आणि अशी भेंडी ना मी अशी सगळी भरून घेतली. सगळी भरून घेतली. ही भेंडी भरून घेतलेली. एक एक भेंडी अशी सोडायची तेलात.
असं राहिलेलं कूट मी मिक्स करून घेतलं. छान अशी खरपूस मस्त अशी भाजून घेतली, फ्राय करून घेतली भेंडी. अशाच प्रकारे तुम्ही बनवून बघा. आवडल्यास नक्की मला सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.